नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी, अधिवक्ता, मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ संभाजीनगर. तुळजाभवानी मंदिरात तत्कालीन सरकारनियुक्त विश्वस्त जे कलेक्टर, जे जिल्हाधिकारी, तहसीलदार या पदावर कार्यरत होते, त्यांच्यासोबत अन्य कर्मचारी आणि ठेकेदार या सर्वांनी मिळून 120 किलो सोने, 480 किलो चांदी व साधारणतः 8.5 कोटी रुपयाचा अपहार केला. भक्तांनी अर्पण केलेले हे सोने आणि इतर मौल्यवान दागिने याचा भ्रष्टाचार याची चौकशी व्हावी यासाठी हिंदू जनजागृती समितीने माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात जनहित याचिका केली. या जनहित याचिकेत ही चौकशी गोपनीय शाखेने 3 महिन्याच्या आत निकाली काढावी, संपूर्ण करावी असा आदेश झाला. त्यानुसार चौकशी अधिकारी जे धाराशिव येथील पोलीस प्रमुख होते, त्यांनी 16 भ्रष्टाचारी व्यक्तींच्या विरुद्ध गुन्हे नोंदवावे असा हुकूम झाला. मात्र सरकारने हा अहवाल न स्वीकारता दुसरा चौकशी समिती स्थापन केली आणि या सर्व मंडळींना दोषमुक्त केले. म्हणजेच भ्रष्टाचार 8.5 कोटी रुपयाचा होऊनही सरकारने यांना पाठीशी घातले. याविरुद्ध हिंदू जनजागृती समितीने फौजदारी जनहित याचिका दाखल केली. यात 9 मे 2024 रोजी माननीय उच्च न्यायालयाने अपहार करणाऱ्या 16 व्यक्तींविरुद्ध फौजदारी गुन्हे त्वरित दाखल करावेत असा आदेश केला. हे गुन्हे त्वरेने दाखल करून यात जिल्हा पोलीस प्रमुख धाराशिव यांनी स्वतः चौकशी करावी असा हुकूम केला. मात्र हा हुकूम झाल्यानंतरही 3 महिने फौजदारी गुन्हे दाखल केले नव्हते. या नाराजीने हिंदू जनजागृती समितीने अवमान याचिका माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात दाखल केली. या जनहित याचिकेत सुनावणी माननीय न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि माननीय न्यायमूर्ती खोब्रागडे यांच्यासमोर होऊन डॉक्टर सचिन ओंबासे जिल्हाधिकारी धाराशिव यांना प्रत्यक्ष उपस्थित राहण्याचा हुकूम माननीय उच्च न्यायालयाने केला. त्याचबरोबर श्रीमती सुजाता सौनिक ज्या Acting Additional Chief Secretary Home या पदावर कार्यरत आहेत. त्यांनाही साधी नोटीस म्हणजे सिंपल कंटेम्प्ट नोटीस जारी करण्यात आलेली आहे. यांनाही 2 सप्टेंबर 2024 रोजी आपले म्हणणे मांडण्याचा आदेश झालेला आहे. आता सुद्धा फौजदारी गुन्हे नोंदवता येतील असेही माननीय उच्च न्यायालयाने आदेशित केले. केवळ फौजदारी याचिका प्रलंबित आहे, हे गुन्हे नोंद
तुळजापूर देवस्थानातील भ्रष्टाचार प्रकरणासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने महाराष्ट्राच्या गृह विभागाच्या अतिरिक्त सचिव श्रीमती सुजाता सौनिक त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना नोटीस काढलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना 2 सप्टेंबरला प्रत्यक्ष कोर्टामध्ये हजर राहण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. वास्तविक पाहता या संदर्भातला भ्रष्टाचार 31 वर्ष पूर्ण झाली तरी या ठिकाणी गुन्हे दाखल होत नाहीत, भ्रष्टाचारांना शिक्षा होत नाही. मंत्रालयात बसलेले अधिकारी या संदर्भात त्यांना पाठीशी घालतात का असा प्रश्न या ठिकाणी आहे. या संदर्भात 2015ला हिंदू जनजागृती समितीने याचिका दाखल केलेली होती. सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर औरंगाबाद खंडपीठाने संबंधित लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात यावेत असे आदेश दिलेले असताना सुद्धा महाराष्ट्र शासनाने या संदर्भात फक्त अनियमितता आहे असं करून तो आदेश रद्दबादल ठरवला. Sanbhajinagar खंडपीठात पुन्हा याचिका दाखल केली आणि तरी सुद्धा या संदर्भातले गुन्हे दाखल होत नाहीत म्हणून हिंदू जनजागृती समितीच्या वतीने अवमान याचिका दाखल करण्यात आलेली होती. जोपर्यंत या भ्रष्टाचारांना शिक्षा होत नाही तोपर्यंत हिंदू जनजागृती समितीकडनं या संदर्भातला पाठपुरावा आम्ही सातत्याने करत राहू आणि भ्रष्टाचारांना शिक्षा होईपर्यंत हा लढा देऊ असं या ठिकाणी आम्ही सांगतो. कारण भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे, या ठिकाणी 8.5 कोटीहून अधिक रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे, दागदागिन्यांसंदर्भातला भ्रष्टाचार झालेला आहे, या सर्वांना शिक्षा ही झालीच पाहिजे अशी मागणी या संदर्भात आम्ही करतो.